वादळी वार्‍याने पडलेले झाड आणि पोल आहे त्या अवस्थेत, तर बोंब मारो आंदोलन करणार-संतोष जाधव. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता हॉटेल रहमतुल्लाह समोर मंगळवारी वादळी वाऱ्याने महावितरणचा लोखंडी पोल आणि झाड हे जितू मोबाईल हॉटेल व चायनीज नेट कॅफे या चार दुकानांवर पडले. महापालिका आणि महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी झाड काढून ते दुकानांवरून आणि रस्त्यावर टाकून दिलं आहे.
आज 4 दिवस झाले तरी ते झाडाचे तुकडे रस्त्यावर पडले आहेत आणि कोणतीही तात्काळ कारवाई न झाल्यामुळे व्यापारी व नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. त्यामुळे Republican Party of India Sangli जिल्हा आणि मिरज मोबाईल असोसिएशनचे संतोष जाधव यांनी याबाबत लवकरात लवकर झाड हलवण्याची मागणी केली. झाड हलवले नाही तर महापालिका आणि महावितरणच्या समोर बोंब मारो आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
जय भीम. प्रत्येक वर्षी महावितरण व महापालिका यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे मिरजमधील ज्या विद्युत तारा आहेत त्या तारावर झाडाच्या ज्या फांद्या आल्या आहेत त्या फांद्या कट करून घ्याव्या म्हणून प्रत्येक वर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये निवेदन दिले जाते. तरीसुद्धा दोन्हीसुद्धा महापालिकासुद्धा आणि महावितरणसुद्धा यांचे दुर्लक्ष आहे. प्रत्येक वर्षी महावितरणमध्ये झाडं फांद्या तोडण्यासाठी टेंडर पास होतात, टेंडर जातात कुठे? आज बघा, 3 दिवसापूर्वी मिरजमध्ये वादळ वावटळ निर्माण झालं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता येथे हॉटेल रहमतुल्लाच्या समोर जितू मोबाईल, साई विजन हॉटेल व इथे मस्जिद आहे, त्यासमोर भले मोठे झाड पडून त्या चारी दुकानासमोर याय जायासाठी वाट बंद झालेली आहे, पोल पडलेला आहे. महापालिका व महावितरणचे अधिकारी फक्त येऊन फांद्या वगैरे छाटून हाय असं रस्त्यावर रस्ता असाच ब्लॉक आहे. आजपर्यंत कुणी आलेलं नाही. 3 दिवस झाले इथले दुकानदार सगळे वाट बघत आहेत आणि फक्त 5 मिनिटात येतो, 10 मिनिटात येतो, आज तिथलं साफसफाई करतो. बघा रस्ता किती ब्लॉक झालेला आहे. बाजूला मस्जिद आहे, रमजान महिना सुरू आहे, आज शुक्रवार आहे, गाड्या लावायला तर पार्किंगला जागा नाही आहे. महापालिकेचे अधिकारी असतील, उपायुक्त असतील, सहआयुक्त असतील व महावितरणचे कसबे साहेब हे काय झोपेचे सोंग येतात काय? यांना मिरजमधले एवढं दिसत नाही काय? आज हा उन्हाळ्यातला पाऊस आहे, इथून पुढे जर भले मोठे मोठे पाऊस होणार आहेत त्या टायमाला काय होणार? मिरजकरांनी फक्त असेच हाल काढायचं काय? लवकरात लवकर आजच्या आज हा रस्ता मोकळा करावा व येथील सर्व दुकानाच्या समोरच्या ज्या फांद्या पडलेल्या आहेत त्या लवकरात काढून घ्याव्या, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व मिरज मोबाईल असोसिएशन व रेल्वे स्टेशन खोकी संघटना आम्ही सर्वजण मिळून सर्व व्यापारी मिरजमधील आम्ही सर्व महापालिका व महावितरण यावर बोंब मारो आंदोलन करणार. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी जितू मोबाईल शॉपीचा मालक आहे आणि इथं 3 दिवसापूर्वी झाड पडलंय आणि लाईटची पोल पडलेत, पण आमची कोणी दक्षता घेत नाही आहे. आणि आत्ता येतो, 5 मिनिटात येतो म्हणून असे मला वाटतं 4 दिवस झाले. आज पूर्ण आमचं नुकसान झालं आहे आणि आमची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही आहे. मी यायला वाट वगैरे काही नाही आहे आणि आम्हाला धोकादायक आहे. आमच्या दुकानावरतीच झाड पडले, पण झाड अजून काही काढलेलं नाही. आमच्या दुकानचा शेड वाकत आहे. तरी कृपया करून आमची दक्षता घ्यावी किंवा विनंती आहे. जय भीम.
व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की रस्त्यावर पडलेलं झाड वाहतूक आणि दुकानदारांच्या कामकाजात अडथळा निर्माण करत असून त्याचा परिणाम नागरिकांच्या सुरक्षिततेवर होऊ शकतो. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.